भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, आज विषय असा आहे की आपल्या प्रभाग क्रमांक 28चे एकदम तरुण उमेदवार जे आहेत, जसे की आदित्य दहिवाळ म्हणून जे उमेदवार आहेत, त्यांची आपल्या प्रभागामध्ये भरपूर चर्चा चालू आहे. धनुष्यबाणाकडनं ते उभे आहेत, शिंदे गटाकडनं. तर आता आपल्या शहराचे जे स्लम वसाहत जी होती, तर त्या वसाहतीचं चित्र बदलणार कसं, हे दादाकडनं आपण एकदा ऐकून घेऊ. दादा, तुम्ही जर कधी निवडून आलात तर सर्वप्रथम आपल्या वसाहतीमध्ये, आपल्या प्रभागामध्ये आपण कुठल्या योजना राबवणार?
सर्वप्रथम मी आपल्या वसाहतमध्ये सर्व रोडाचा विषय असन, काही भागात दारूचं दुकान आहे, नशामुक्तीचं आहे, ते दारूचे दुकान बंद करणार आणि तरुणांना रोजगार देणार. तुम्हाला तर सांगतो मी, प्रभागामध्ये आमचं सोशल काम खूप आहे. माझे मित्रपरिवार, आम्ही सर्व सण हा गरीब लोकांचा उत्साहात साजरी करतो. आणि मी जर निवडून आलो तर जे लोक तिथं काही लोकांनी एक दहशत आहे त्या लोकांची, ते आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करणार.
जसं की आता तुमच्या प्रभागामध्ये काही महिला भगिनी आहेत की ज्या त्यांना कामं नसतात, तर महिलांसाठी कुठल्या एखादी काही योजना?
महिलांसाठी आम्ही जे राज्य सरकारच्या योजना आहे त्याचा लाभ आम्ही 100% त्यांना मिळवून देणार.
काही आजी माजी नगरसेवक होते, त्यांनी असा 2% 10%चा काही असा काही प्रभाव मतदारामध्ये याच्या अगोदर मांडला, पण तुम्ही निवडून आल्याच्या नंतर हा प्रभाव कसा राहील?
आजी माजी नगरसेवकाचं काही नाही, मी हा OBC पुरुषमधनं उमेदवार आहे. मला सर्व समाजाचे मतदान पाहिजे. माझ्या आजी माजी नगरसेवकाशी लढत नाही आहे. माझी लढत जे ते हमालवाड्याचा माजी नगरसेवक आहे खाजा खान म्हणून, त्याच्यासोबत आहे. माझी वसाहतमधल्या कोणत्याही उमेदवारासोबत लढत नाही आहे. माझी लढत थेट लढत ही खाज्यासोबत आहे.
जसं की आता तुमच्या प्रभागामध्ये आणखी तरुण मुलांसाठी तुम्ही एखादा असा काय संदेश देणार?
मी तरुण मुलांसाठी आपण ओपन जिम तयार करणार. तरुण मुलांना माझ्यासोबत राहून चांगलं संघटित करून चांगलं काम जे की महानगरपालिकेत काही टेंडरवर निघतात, टेंडरवर काम असतात, ते तरुणांना मी तिथनं रोजगार घेऊन देणार 100% प्रयत्न करेन. माझ्यासोबत सर्व वसाहतमधले प्रभागातले तरुण मुलं खूप खंबीरपणे पाठीशी उभा आहे.
जसं की आता लोकांनी तुम्हालाच मतदान का द्यावं?
मला मतदान का द्यावं हा तुम्ही प्रश्न विचारला. तुम्ही बघू शकता माझं काम काय आहे, सोशल वर्क बघू शकता तुम्ही. मी म्हणत नाही की मलाच मतदान द्या, माझं काम बघा मग मला मतदान द्या. पहिला प्रश्न असा की मी जर निवडून आलो, प्रभागात जे गरीब आहे त्यांना मी आता 2-4 दिवस पहिले एक जणाचा मला फोन आला की ते अंत्यविधीला पैसे नाही. मी जर निवडून आलो, जे गरीब राहील त्यांच्या अंत्यविधीचा खर्च मी करेन. मी निवडून आल्यावर ॲम्ब्युलन्स फ्री करेन. मी निवडून आल्यावर अंत्यविधीचा स्वर्गरथची गाडी मोफत करेन. मी निवडून आल्यावर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आपण जे काही प्रभागात बघू शकता, ज्येष्ठ नागरिक एक जागा कट्ट्यावर बसतात, त्यांना पेपरसाठी पेपर वाचनालय तयार करेन ज्येष्ठ नागरिकांसाठी. आणि जे युवक आहे त्यांच्यासाठी मी जिम ओपन करेन आणि त्यांना चांगला संदेश देईल.
जसं की आता तुमच्या प्रभागामध्ये कालांतरानं म्हणा किंवा याच्या अगोदर 5-6 दिवस आड पाणी येणं किंवा 10-10 दिवस न पाणी येणं, तर पाण्यासाठी नवीन एखादी योजना?
समांतर योजना तुम्हाला माहिती आहे, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आता समांतर योजना झालेली आहे. येणाऱ्या लय झालं तर 1.5 ते 2 महिन्यात सर्वांच्या घरी पाणी येईल.
जसं की आणखी आपल्या काही माता भगिनी आहेत, त्यांच्या सुरक्षेचा जो प्रश्न येतो त्या संदर्भामध्ये?
पोलिसांना 24 तास तिथं काही राहून द्या, हेल्पलाईन चालू होईल. म्हणजे हर प्रभागात वार्डात एक हेल्पलाईन नंबरचा राहील, पोलीस हेल्पलाईन, सगळ्या गोष्टीचा हेल्पलाईन. आणि माझे जे सोबत राहणारे मुलं आहेत त्यांच्या हर प्रभागात, समजा मिलिंद नगरमध्ये एक माझा मुलगा काम करन, कबीरनगरमध्ये एक माझा मुलगा काम करन, फुलेनगरमध्ये. काही लोक बोलता की नगरसेवकच्या घरी जायचं लागतं, पण माझ्याकडे कोणी येऊ नका, ही सर्व मुलं माझे काम करन. नगरसेवक त्यांच्याकडून नाही झालं तेव्हा तुम्ही माझ्याकडे.
जसं की आता तुम्ही पाठीमागं आम्हाला याच्या अगोदर बोलले होते की प्रत्येक तुमच्या वसाहतीमध्ये की तुम्ही जे आहेत ते प्रत्येकी गल्लीमध्ये CCTV बसवणार आहात, तर त्या संदर्भामध्ये काही?
100% मी जर नगरसेवक झालो, प्रत्येक वसाहतमध्ये CCTV बसन आणि पोलीस प्रशासनासोबत घेऊन तिथलचे जे दारूचे अड्डे, सर्व गोष्टी आहे, जे महिलांना त्रास होतो त्याच्यासाठी आळा बसवण्याचा प्रयत्न मी 100% करतो.
की जे काही लहान मुलं आहेत तर त्या मुलांसाठी शिक्षणाचं?
तुम्हाला सांगायचं एक तर आता एक मराठवाड्यात पूरग्रस्त झालं होतं, तर माझा मित्रपरिवार आम्ही सर्व शालेय साहित्य तिकडं वाटप केलं होतं मराठवाड्यात. जर मी नगरसेवक झालो तर माझ्या प्रभागात सर्वांना दरवर्षी शालेय साहित्य मोफत वाटप.
दादा, जसं की नाव काय आपलं?
किरण यादव.
आता जसं की तुमचे उमेदवार आहे, तर तुमच्या उमेदवाराची काही अशी शाश्वती निवडून आल्याच्या नंतर तुमच्या प्रभागामधल्या मुलांच्या, महिलांच्या, काही वयस्कर आहेत त्यांच्या अडचणी कशा सुटतील?
जे काही अडचणी आहे ते आमचे जे सिनियर आहे किंवा जे आमचे आता तुम्ही आदित्य दहिवाळ आहे, त्यांना प्रत्येक गोष्टीचा नॉलेज आहे. म्हणजे जे जे काही करणार आहे ते सगळीकडं सगळ्या सभासदांची म्हणजे मीटिंग घेऊन सगळं डिस्कस करून सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार.
जसं की दादा, आपण आपल्या उमेदवाराची आपल्या शाश्वती काय देता तुम्ही, की तुमचा उमेदवार निवडून आल्याच्या नंतर तुमच्या प्रभागाचं चित्र बदलल अशी काही वेगळी शाश्वती काय देणार आपण?
आम्हाला आदित्य दहिवाळ भाऊ यांचा विश्वास आहे. त्यांचं जे काम आहे सर्वांसाठी, सुख असो दुःख असो काही पण असो, धावून येतात ते. कधी बी त्यांना कॉल करा, लगेच ते येतात. एवढी आम्हाला शाश्वती आहे त्यांची.
दादा, आपण?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की नगरसेवक निवडून आल्यानंतर काय करणार हे त्यांच्याकडे म्हणजे दिलेली एक सूची किंवा एक कार्यप्रणालीचे त्यांचं नियोजन असतं. पण मला पण माझं असं वैयक्तिक मत आहे की नगरसेवक निवडून येण्याच्या नंतरच्या ज्या देणाऱ्या थापा भुली असतील त्याच्यापूर्वी नगरसेवकाला जो उभा राहिलेला उमेदवार आहे त्यांनी केलेलं कार्य काय जसं की आदित्य भाऊचं तुम्ही बघू शकता की नगरसेवक हे पद न भूषवता सुद्धा त्यांनी इतक्या अत्यंत प्रमाणे म्हणजे गैवरून आणि प्रत्येक तळागाळामध्ये जाऊन त्यांनी काम केलेलं आहे.
एक जिम्मेदारी, एक तरुण मुलाची जिम्मेदारी.
तुम्ही शैक्षणिक बाबीमध्ये म्हणू शकता, तुम्ही अपंग लोकांसाठी म्हणू शकता, तुम्ही घाटी आणि हॉस्पिटल ठिकाणी बघू शकता. त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा त्यांची कार्यप्रणाली खूप छान असते. म्हणजे समाजाने काहीतरी बोध घ्यावा या प्रकारे त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची आमच्या एरियामध्ये म्हणजे आमच्या वार्डामध्ये त्यांची नाळ जुडलेली आहे. म्हणजे प्रत्येक माता भगिनी त्यांचा जे व्यवसाय चालतो त्या व्यवसाया दरम्यान त्यांचं प्रत्येक आई भगिनीसोबत त्यांची नाळ जुडलेली आहे. वैयक्तिक त्यांच्या चेहऱ्याची फेस व्हॅल्यू आहे आणि ते जे शब्द देत आहेत ते सर्व शब्द ते पाळतील हे सगळं मतदानाला आमच्या म्हणजे एक ठाम असा आम्हाला एक आमचा कॉन्फिडन्स आहे की ते आल्यानंतर करू शकतात. त्याच्यामुळे मला तरी वाटतं की त्यांना आपण हमखास निवडून द्यायला पाहिजे.
दादा, आपण?
आता आदित्य भाऊ दहिवाळ हे निवडून आल्यानंतर हे निवडणुकीच्या पहिलेच यांनी असे काही कार्यक्रम घेतलेले आहे की ते तुम्ही तुमच्या वसा आपल्या 28 वार्ड क्रमांकामध्ये शासकीय मुलांचा विषय असो किंवा बालसदनचा विषय असो की एखादं म्हणजे ते असं त्या माणसाचं व्यक्तिमत्व आहे की कोणताही विषय असला की त्या विषयावर ते अनुसरून म्हणजे त्यांनी आता एका ठिकाणी असा एक कार्यक्रम घेतला होता की म्हणजे प्रत्येक वेळेस ते कार्यक्रम घेत असतात. कार्यक्रम म्हणजे नुसता कार्यक्रमात नाही करत ते. कार्यक्रम म्हणजे ते त्यांच्या डोक्यामध्ये असे काही विचार असतात की ते विचार म्हणजे एखादा समजा लहान मुलांचा विषय असला समजा काही, तर ते म्हणजे आता समजा एखादा शालेय शिक्षणाचा विषय असला काही, तर त्या त्या मुलांना ते पूर्ण साहित्य पुरवतात, देतात पूर्ण, म्हणजे पूर्ण सगळं पेन्सिल, पेन, वही काय असेल ते सगळं साहित्य पुरवतात. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक असेल त्यांच्यासाठी त्यांनी जे म्हणजे पूर्ण संपूर्ण त्यांचं योगदान आहे या गोष्टीसाठी, त्यामुळे ते 100% निवडून येणार.
जसं की बघू शकता आपण, आपले युवा तरुण नेतृत्व म्हणून जे उमेदवार आहेत आदित्य दहिवाळ म्हणून, त्यांची मुलाखत आपण आता घेतलेली आहे. तर त्यांची जी शाश्वती जी आहे ते तरुण मुलांच्या भविष्यासाठी एक सोन्याचा संधी आहे तर आहे. पण आपण बघू आता पुढच्या काही भागामध्ये आदित्य दहिवाळ सारख्या उमेदवाराला मतदानकर्ते जे आहेत ते निवडून देतील का, जेणेकरून भविष्याच्या मध्ये त्यांच्या प्रभागाचं चित्र बदलल असा दृष्टिकोन होतो का? बोला ना, काय म्हणता?